स्वातंत्र्यदिनाच्या पूर्वसंध्येला खोपोली शहरात तिरंगा रॅली. भारत माता की जय, वंदे मातरमच्या जयघोषाने खोपोली दुमदुमली. यंदाचा स्वातंत्र्य दिन भारतीय लष्कराच्या ऑपरेशन सिंदूरच्या पार्श्वभूमीवर साजरा होत आहे. दहशतवादाची पाळेमुळे नष्ट करण्यासाठी भारतीय लष्कराने केलेले ऑपरेशन सिंदूर पूर्णपणे यशस्वी ठरले आहे. भारतीय लष्कराच्या या कामगिरीचा प्रत्येक भारतीय नागरिकाला अभिमान वाटतो आहे. एक भारतीय म्हणून सर्व जनतेला, संघटनांना, विविध मंडळ, सामाजिक व सेवाभावी संस्था, मित्रपरिवाराला गुरुवार चौदा ऑगस्ट दोन हजार पंचवीस रोजी सायंकाळी चार वाजता आयोजित केलेल्या या तिरंगा यात्रेत आपण स्वतः व आपले पदाधिकारी, कार्यकर्ते, सहकाऱ्यांसह सर्वांना सोबत घेऊन बहुसंख्येने सहभागी व्हावे आणि देशाच्या शूर सैनिकांच्या सन्मानार्थ आपले कर्तव्य अभिमानाने पाड-, पार पाडण्यासाठी आवाहन खोपोली शहरातील समस्त देशभक्त नागरिक करण्यात आले होते. या आवाहनाला प्रतिसाद देत नागरिकांनी उत्स्फूर्त प्रतिसाद दिला. छत्रपती शिवाजी महाराज यांच्या शिळफाटा येथील अश्वारूढ पुतळ्यास पुष्पहार अर्पण करून तिरंगा रॅलीला सुरुवात करण्यात आली. खालची खोपोली येथून निघालेल्या तिरंगा यात्रेत भारत माता की जय, वंदे मातरम अशा जय घोषणांनी बाजारपेठ दणाणून गेली. यावेळी माजी उपनगराध्यक्ष राजू गायकवाड, माजी नगरसेवक राजेंद्र फक्के, सूर्यकांत देशमुख, इंदरमल खंडेलवाल, हरीश काळे, अविनाश तावडे, माजी नगरसेविका अपर्णा मोरे, नीता शहा, शिळफाटा व्यापारी संघटनेचे अध्यक्ष राजू अभाणी, शिळफाटा ग्रामस्थ मंडळ अध्यक्ष अमोल शहाणे, बुज हास्य कली बुज हास्य क्लब अध्यक्ष बाबूभाई ओसवाल, रोटरॅक्ट क्लबच्या अध्यक्षा दीना शहा, खोपोली गुरुद्वाराचे चरणजीत सिंग सैनी, बंगाली असोसिएशन अध्यक्ष विश्वजित बिस्वास, जिल्हा कार्यकारिणी सदस्या चंद्रप्पा अनिवा, रसिका शेटे, अश्विनी अत्रे, अपर्णा साठे, सचिन मोरे, हेमंत नांदे, दिलीप पवार, संजय म्हात्रे, विक्रम साबळे, सुनील नांदे, महेश खेडेकर, हिम्मतराव मोरे, जयवंत वाघ, संदेश अभानी, कीर्ती ओसवाल, ऋषिकेश म्हात्रे, सुम-, सुमिता महर्षी, भारती शहा, सुप्रिया नांदे, विमल गुप्ते, विभावरी पाठक, खोपोली शहरातील सामाजिक सेवाभावी संस्था, उर्दू माध्यमिक शाळेतील विद्यार्थी व देशभक्त नागरिक या प्रसंगी मोठ्या संख्येने उपस्थित होते. तिरंगा रॅलीची सांगता राष्ट्रगीताने करण्यात आली. आभार अजय इंगुळकर यांनी मानले.